मंडळ पळसगाव, शिवा ग्रुप पळसगाव आयोजित भव्य आणि दिव्य असं बैलगाडी यांचा जंगी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. अखंड महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून 400च्या आसपास बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्यातून 7 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा क्रमाने चितळे यांचा वॉन्टेड आणि खेड शिवापूरकरांचा भारत या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा कमाने चितळीकरांचा वॉन्टेड पळाला आणि त्याच्यासोबत पळाला धनेश शेठ डिंबळे खेड शिवापूर यांचा भारत. भारत आणि वॉन्टेड आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जुने चिकन नौशाद मोलानी नातेपुते या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जुने चिकन नौशाद मुलानी नातेपुते, शाहिदभाई मुलानी नातेपुते, हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी देवा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाळासाहेब माने घरणिकी, घरणिकीकरांचा राजा. राजा आणि देवा आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मौला लाला सय्यद बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला सरपंच केरबा शेठ मोडक, पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल. कॉकटेल आणि राजा आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सौ उर्मिलाताई माणिकसर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी यांचा जीवा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पैलवान तुषार माने मासुर्णे, पैलवान ग्रुप मासुर्णे यांचा शंभू. शंभू आणि जीवा आजच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
3 नंबरचा मान भटकावला. पळसगावकरांचं एक शिस्तबद्ध मैदान या मैदानातला 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री बाळाबा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनुश्री दिलीप गुटुगडे जांभुळी अमृता एकनाथ पाटील कल्याण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री बाळमामा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गोटुगडे जांभळणीकरांचा वशा आणि त्याच्यासोबत पळाला अमृता पाटील एकनाथ पाटील कल्याण पाटील धोंदलगावकर यांचा शंभू. शंभू आणि वशा आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी. 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कैलासवासी नगरसेवक अशोक वाघमोडे देवालयवर माळशिरस यांचा लक्की डॉन आणि काळेसर मालेगाव चैतन्य बुधनवर यांचा माऊली या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी नगरसेवक अशोक वाघमोडे माळशिरस देवा ड्रायव्हर माळशिरस यांचा लकी डॉन आणि त्याच्यासोबत पळाला काळेसर मालेगावकर चैतन्य बुदनवर यांचा माऊली. माऊली आणि लकी डॉन आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक दिवसा एक बैल मैदान, पळसगावकरांचं एक नामवंत मैदान, विकास कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पळसगाव आयोजित भव्य दिव्य मैदानातला एक नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 3 वर रवली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी, बाबा खांडे दहिवड यांचा घरचा साज काशी आणि बागी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई भवानी माता प्रसन्न अर्जुन ग्रुप सावली, बाबा खांडे दहिवडी यांचा घरचा साज पळाला काशी आणि बागी. काशी आणि बागी आजच्या पळसगावकर मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व.